तर Sanjay Shirsat विरुद्ध संजय राऊत हा वाद आता कोर्टात जाणार आहे. शिरसाट आणि संजय राऊतांविरोधात मानहानीचा खटला दाखल करणार आहेत. आपण पाहतोय त्यांनी काय म्हटलंय, माझा व्हिडिओ मॉर्फ करून बनवल्याचा दावा शिरसाट यांनी केलाय. जर ती कपड्यांची बॅग आहे तर मग उघडून दाखवा असं म्हणत संजय राऊतांनी संजय शिरसाटांना थेट आव्हान दिलंय.
मॉप केलेला तो व्हिडिओ, माझ्या बेडरूमचा व्हिडिओ, तर तुम्ही जर काळजीपूर्वक पाहाल तर तो मॉप केलेला व्हिडिओ आहे आणि त्यामुळं बदनामी करण्यासाठी हे इतक्या नीच पातळीवर उतरू शकतात हे राजकारणामध्ये आम्ही पहिल्यांदा पाहतो. म्हणून हे चरित्र हनन करण्याचा प्रकार हे जे काही वारंवार करतात त्यासाठी त्यांना मी आबरू नुकसानीची एक नोटीस आज त्यांना पाठवणार आहे. त्यांच्यावर तो गुन्हा दाखल करण्यात, त्यांनी जर माफी मागितली नाही तर त्यांच्यावर तो गुन्हा दाखल केला जाईल. जर त्यांनी याचं उत्तर मला दिलं नाही तर पुन्हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा सुद्धा दाखल करेल.
मी या सरकारचा दलाल नाहीये, मी विरोधी पक्षाचा नेता आहे, मी संसद सदस्य आहे, राज्यसभा सदस्य आहे गेल्या 25 वर्षापासून मी पक्षाचा नेता आहे, मी पत्रकार आहे. आम्ही अशा प्रकारच्या बातम्या किंवा पुरावे दडून ठेवायचे का तुम्हाला वाचवण्यासाठी? कपड्याची बॅग असेल तर उघडून दाखवा, जी उघडलेली होती त्यात दिसतंय काय आहे ते. माझं Sanjay Shirsat यांच्याशी व्यक्तिगत भांडण नाही, जे समोर आलं ते दाखवणं हे माझं पत्रकार म्हणून आणि विरोधी पक्षाचा नेता म्हणून माझं कर्तव्य आहे आणि हा अधिकार मला संविधानाने दिलेला आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.